नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 11 मार्च 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात लाल, आवक 1455 क्विंटल, कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 10,500 आणि सर्वसाधारण दर 9490 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक 5050 क्विंटल, कमीत कमी दर 9250, जास्तीत जास्त दर 10,100 आणि सर्वसाधारण दर 9675 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक 37 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 9700 आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक 680 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 9800 आणि सर्वसाधारण दर 9475 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल, आवक 102 क्विंटल, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 9825 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 9295 आणि सर्वसाधारण दर 8800 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल, आवक 14 क्विंटल, कमीत कमी दर 8500, जास्तीत जास्त दर 9100 आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक 205 क्विंटल, कमीत कमी दर 9155, जास्तीत जास्त दर 9875 आणि सर्वसाधारण दर 9515 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 91 क्विंटल, कमीत कमी दर 9505, जास्तीत जास्त दर 9840 आणि सर्वसाधारण दर 9700 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात लाल, आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर 9400, जास्तीत जास्त दर 10100 आणि सर्वसाधारण दर 9700 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, आवक 190 क्विंटल, कमीत कमी दर 9355, जास्तीत जास्त दर 10320 आणि सर्वसाधारण दर 9837 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 11 मार्च 2024ला तुरीची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक 5050 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 2920 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 1800 क्विंटल, कारंजा बाजार समिती 1500 क्विंटल आणि अकोला बाजार समिती आवक 1455 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 7 मार्च 2024ला एकूण आवक होती 22,587 क्विंटल आणि आज दिनांक 11 मार्च 2024ला एकूण आवक आहे 19,948 क्विंटल, म्हणजे इथे आवक 2639 क्विंटलने कमी आलेली आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 7 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,180 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 11 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9,955 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे 255 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.